ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज या ताईची नाव सांगतो तुझं,
वैष्णवी खंडाळे.
वैष्णवी खंडाळे. तिची आज या ठिकाणी जट काढत आहे. तर तिचं आपण आनंदाची आरती पण घेणार आहे आणि तिची जट पण काढतोय. तर तिला भरपूर अशी मोठी जट आलेली आहे आणि आता यल्लामाच्या परड्या भरल्यात आणि तिच्या जट आता आपण या ठिकाणी काढणार आहोत. ज्यांना कुणाला जट आलेले असेल त्यांची जट आपल्या दरबारामध्ये आपण काढून देतो. ज्यांना जट आलेले असेल त्यांनी या ठिकाणी येऊन आपली जट काढायची आहे. तर आज या ठिकाणी ताई आलेली आहे, त्यांची जट आपण इथं काढणार आहोत. गाडी कोण आहे गाडीमध्ये? दोन जाणार आहे का थांबणार आहे गाडी? दोन मिनिटं इथंच राहू द्या, मी बोलवतो मुलाला. आदेशला फोन कर. मी का नाही आदेश आहे ना, नंबर आहे त्याचा, फोन कर. तर आपण या ठिकाणी जट काढायला सुरुवात करतोय. तर ही जट अशा पद्धतीने आपल्याला काढायची आहे. तर जट काढताना तर पूर्ण मुळापासून जर जट काढली तर आता हिची काय झालेली आहे, मागं जट जास्ती आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला पूर्ण तिचा टक्कलच करायचा आहे. टक्कल केल्याशिवाय ती परत येत नाही, नाहीतर असं जट काढली तर ती परत येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला जट ही पूर्ण मुळापासून काढावा लागते. चल चालू कर. तुमची एकच गाडी का अजून गाड्या येणार आहे? कोण दोन एक ना अजून मग एक गाडी आपण एक गाडी आपण तिकडं लावू आणि एक गाडी इकडं लावू. येतोय मुलगा चाललाय ऍक्टिव्हा आहे का? मी ऍक्टिव्हा घ्यायची गाडी मागे लावू, तिकडे वरती लावू, त्यांना तेवढं लोक तिकडे घेऊन जा. अरे अगं आर्यनच्या मागे लावू त्या गाडी. आर्यन त्यांना सांग तसं माझ्या मागे चाला, त्यांना येताना घेऊन ये गाडी. का रडते ग? रडायला काय झालं? उलटा तर चांगलं, तसं काय रडून म्हणत नको आणू, असं काय नसतं. तिला थोडं अवघड वाटतंय की आपले पूर्ण केस काढतोय, तर असं मनात काय आणायचं नाहीये. उलट आपल्याला आई साहेबांची सेवा करताना आपल्याला शुद्ध पावित्र्य याच्यामध्ये सेवा करायची असते. त्यामुळे तुम्ही मनात कोणतीही शंका कुशंका आणायची नाहीये आणि आपली जट या ठिकाणी काढून घ्यायची आहे.
आता येणार नाही जट तुला. आणि त्याला काय नाही, दोन महिने दोन महिने बायांच्या केसांना वाढ असते, लगेच केस येतात. मनात काय आणायचं नाही बाळा, हा, आणि रडायचं नाही, गप. ओम काळेश्वरी. तर आता पुढं व्हिडिओ असा चालू राहणार आहे. आणि तिची जट काढल्यावरती तिला बघा आता चांगलं फ्रेश वाटणार आहे, कारण हे केसांचं वजं घेऊन आपल्याला बाया माणसांना घरातली सगळी कामं पण करावं लागतात. तर हे वजं घेऊन एवढं केसांचं घरातली कामं करायची, तसंच बाहेरची पण काय कामं असतात, तर सगळी कामं बाया माणसांना करावं लागतात. आणि परत झोपताना पण असं वरती छताकडं तोंड करून झोपायचं म्हणलं की मागं एवढी जट असल्यामुळं अवघड होतं, त्याच्यामुळं पुसाटावर झोपावं लागतं, त्याच्यामुळं पण या जटीचा त्रास होतो, मान अवघडल्यासारखी होती. आता जट काढल्यावरती सर्व व्यवस्थित होईल, व्यवस्थित वाटेल. तर ज्यांना कुणाला जट आल्या संदर्भात या आणि आपली जट काढून घ्या. आणि इथं धर. चल माझ्या वर पीस देतो, पिसात ती बांधून तर तिथं कडेला ठेवून द्या. हा, कारण नंतर ते आम्हाला मग गंगाला विसर्जन करावं लागतं, तिकडे कडेला ठेवा. हा, चल वर चल, तुला बाळा घेतो, चल बाळा. सगळं साफ कर. तिकडे ठेव, गमेले धुवून घे. कळशा आहेत ना या स्वयंपाक रूममध्ये ठेवूया कळशा, आणि त्या घासून ठेव, चांगलं स्वच्छ करून ठेव. आतमध्ये बी. ए लाडू.
नाही नाही, पुढे जा जरा.
हो हो, चल वरती.
हा.
हो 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 हो.
गेलं गेला.
काय नाही, किती किती बॅग पडली?
काय करू?
चार
हम्म.